सर्वांना नमस्कार. माझं नाव मंजुषा. तुम्हा सर्वांचं मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. माझ्या या चॅनलवर आरोग्यविषयी उपयुक्त व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आजचा आपला विषय आहे चांगल्या आरोग्यासाठी चांगल्या सवयी कशा लावाव्यात. सवय ही अशी गोष्ट आहे जी तुम्ही न करता किंवा त्याबद्दल विचार न करता करता. सवयी चांगल्या किंवा वाईट असू शकतात. सवयी पुनरावृत्तीद्वारे तयार होतात. नवीन निरोगी सवयी लावण्यासाठी आणि वाईट सवयी सोडवण्यासाठी तुम्ही काही गोष्टी करू शकता, ज्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सवय अशी गोष्ट आहे जी तुमच्यासाठी नित्याची असते, ती नकळत होत असते, त्यासाठी प्रयत्नांची गरज नसते. चांगली सवय आपण कशी, मी चांगल्या सवयी कशा निर्माण करू शकतो, वाईट सवयी कशा टाळू शकतो, याची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर निरोगी सवयी म्हणजे काय, चांगल्या सवयींमध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश होतो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. निरोगी सवयी निर्माण करणे, वाईट सवयी सोडून देणे हे तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी गरजेचे आहे. निरोगी आहार, निरोगी झोपेची दिनचर्या, निरोगी संबंध असणे, ठाम संवादाचा सराव, काम जीवन संतुलन, चांगले वेळ व्यवस्थापन, ताण व्यवस्थापन, विश्रांती आणि जागरूकता या चांगल्या सवयीमध्ये समाविष्ट आहेत. नवीन सवयी लावणे हे एक आव्हान असू शकते. सर्व काही एकाच वेळी बदलणे विशेषतः कठीण आहे. लहान, वास्तववादी, साध्य करण्याजोग्य ध्येय सेट करणे सोपे आहे. ही आत त्याने आत्मविश्वासाची भावना तयार होते आणि पुढील उद्दिष्टांना प्रोत्साहन मिळते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला व्यायामाच्या सवयी लावायच्या असतील तर आठवड्यात आठवड्यातील बहुतेक दिवस लहान लहान प्रकारे चालणे सुरू करा. ही सवय एकदा लागली की मग तुम्हाला व्यायामाची सवय लावणं जड जाणार नाही. नवीन सवय तयार करण्यासाठी पुनरावृत्ती ही सगळ्यात महत्त्वाची आहे. नवीन सवय तयार करण्यासाठी तुम्हाला काही महिने लागू शकतात आणि आपल्या नियमित दिनचर्येमध्ये या गोष्टींचा समावेश करणे अत्यंत आवश्यक आहे. सवय आणि जर तुम्हाला ही सवय खरोखर हवी असलेली आणि तुमच्या मूल्यांशी जुळणारी गोष्ट असेल तर ते तुम्हाला चांगली सवय लागण्यासाठी अधिक मदत करू शकते. तुम्हाला जी सवय लावायची आहे त्यासाठी वेळ काढणे महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या ध्येयांचा मागोवा ठेवण्याचा प्रयत्न करा. डायरी किंवा नोटबुकमध्ये आपली ध्येय नोंदवून ठेवा. वॉल प्लॅनर वॉल प्लॅनरचा वापर करा. मित्र किंवा कुटुंबातील सदस्यांना आपण ठरवलेल्या ध्येयांबद्दल, उद्दिष्टांबद्दल सांगून ठेवा. या घटनांमुळे अनेक सवयींना चालना मिळते. त्या सवयी तुमच्या विद्यमान दिनचर्येचा भाग म्हणून ट्रिगर सेट करण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, दिवसाची एखादी विशिष्ट वेळ, पोहणे किंवा जिमसारखे ठिकाण, दुपारचे जेवण यासारख्या घटना तुम्हाला ट्रिगर सेट करण्यास मदत करू शकतात. आणि ज्या गोष्टींशी ज्या गोष्टी तुम्हाला आनंद देणाऱ्या आहेत, ज्या सवयी तुम्हाला आनंद देणाऱ्या आहेत, त्या केल्याने तुम्हाला सवय लागण्यास मदत होऊ शकते. तुम्हाला चांगल्या सवयी राखण्यात मदत करण्यासाठी तुम्ही स्मरणपत्रे सेट करू शकता. तुम्ही ऑनलाईन डायरी वापरू शकता. तुमची तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना तुमची ध्येय, तुम्हाला जी सवय लावायची आहे त्याबद्दल कळू द्या. ते तुम्हाला प्रोत्साहन आणि समर्थन देऊ शकतात, जे तुम्हाला प्रेरित ठेवण्यास मदत करू शकतात. निरोगी सवयी निर्माण करण्यात मदत करणारी साधने साधने ही आहेत. तुमचे ध्येय ठरवा. तुम्ही दररोज करू शकता अशी साधी कृती निवडा. तुम्ही तुमची कृती केव्हा, कधी आणि कोठे कराल याचे नियोजन करा. आठवड्याच्या प्रत्येक दिवशी तुम्हाला भेटणारी वेळ आणि ठिकाण निवडा. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्हाला ती वेळ आणि ते ठिकाण येते तेव्हा ती कृती करा. जेव्हा ती कृती कराल तेव्हा स्वतःचे अभिनंदन करा. यामुळे सवय लावणे कालांतराने सोपे होते आणि सवय लावण्यासाठी आपल्याला याची मदत होऊ शकते. आपल्या ध्येयांची कल्पना करा. सकारात्मक बोलण्याचा सराव करा. ऐंशी वीसचा नियम वापरा. समजा तुम्हाला वाईट सवयी जसे की जंक फूड खाणे किंवा दारू पिणे, धूम्रपान अशी एखादी सवय मोडायची असेल तर ती सवय ट्रिगर करणारी वेळ किंवा ती जागा तुम्ही टाळू शकता आणि ही सवय खंडित करण्यात ते तुम्हाला मदत करू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्ही जंक कमी जंक फूड खाण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही ते केव्हा आणि कुठे खाल याचा विचार करा. जर तुम्ही कामाच्या ठिकाणी जंक फूड खात असाल तर तुमच्या कामाच्या ठिकाणी व्हेंडिंग मशीन टाळण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही जंक फूड विकत घेऊ नका. वाईट सवयीला चांगल्या सवयीने बदलणे ही देखील चांगली कल्पना आहे. उदाहरणार्थ, तुम्ही व्हेंडिंग मशीन टाळू शकत नसल्यास त्याऐवजी काहीतरी आरोग्यदायी खरेदी करा. सवयी मोडताना एका वेळी एकावरच लक्ष केंद्रित करा. तुमची सवय लगेच न मोडणे हे देखील सामान्य आहे. धीर धरा. तुम्ही जे तुम्ही जेव्हा जिथे प्रयत्न सोडाल तिथून दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा स सुरुवात करा. बदलासाठी वेळ लागतो, सातत्य लागतं, हे कायम लक्षात ठेवा आणि बदलासाठी सज्ज व्हा. तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडणार आहे. तुमच्या वाईट सवयी नक्कीच मोडून चांगल्या सवयी लागणार आहेत यावर विश्वास ठेवा. धन्यवाद.